हाय, नमस्कार, मी प्रीती, तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मी हा व्हिडिओ म्हणजे असं रेसिपी किंवा असं घरातलं काही दाखवण्यासाठी बनवित नाही आहे. मी हा व्हिडिओ म्हणजे असं नाही का, मी यूट्यूब चॅनल चालू केला आहे. एक महिना झालं माझं यूट्यूब चॅनल चालू होऊन. जितका म्हणजे यूट्यूबकडून मला रिस्पॉन्स भेटायला पाहिजे तितका मिळाला आहे बऱ्यापैकी. माझे सबस्क्रायबर 60, 50-60च्या घरामध्ये गेलेले आहेत. एक महिन्याच्या आतमध्ये गेलेत माझे सबस्क्रायबर 60-50च्या आत म्हणजे गेलेले आहेत. तर फक्त आता म्हणजे नाही का असं वाईट एवढंच वाटतं की आपल्याला मला म्हणजे नाही का आपण नवीन असतो ना यूट्यूबवरती, तर कमेंट लाईक पण थोड्याफार येत आहेत. फक्त कमेंटसुद्धा काही काही जण करतात, काही जण करत नाही. फक्त एवढंच आहे की कमेंट येत नाही आहेत. चलो ठीक आहे, चालेल. मी नवीन आहे आणि नवीन असल्यामुळे कुणाला व्हिडिओ आवडत असतील किंवा कुणाला आवडत नसतील, तो प्रत्येकाचा प्रॉब्लेम. पण ठीक आहे, मी आता हे चालू केलेलंच आहे. आता विचार केला अजिबात मागं हटायचं नाही. चालू केलेलं आहे. सो ज्यावेळेस सक्सेस भेटन त्यावेळेस भेटन, ज्यावेळेस यूट्यूबमध्ये सक्सेस होईन त्यावेळेस होईन, म्हणजे नाही का यूट्यूब पेमेंट होईन किंवा चॅनल मॉनिटायझर जेव्हा होईन तेव्हा होईन. असं म्हणतात की चॅनल मॉनिटायझर व्हायला एक वर्षाचा कालावधी जातो किंवा कोणाकोणाला 2 वर्षेसुद्धा लागतात. पण मला माहीत नाही आता माझं चॅनल मॉनिटायझर व्हायला किती दिवस जाते, एक वर्ष जाते, 1.5 वर्ष जाते का एका वर्षाच्या आत होते, काहीच माहीत नाही. पण जेव्हा केव्हा मॉनिटायझर होईन त्यावेळेससुद्धा मी असाच मोठा म्हणजे तो तर वेगळाच, ज्या दिवशी चॅनल मॉनिटायझर होईन तो तर दिवस वेगळाच असेल, खूप आनंदाचा असेल. किंवा मी वाट बघते की माझं पण चॅनल लवकर लवकर मॉनिटायझर व्हावं. आणि तुम्ही सगळेजण प्लीज मला सपोर्ट करा, माझ्या व्हिडिओला लाईक करत जावा, कमेंट, सबस्क्राईब करत जावा. मी नवीन आहे यूट्यूब, माहीत नाही आहे, पण मी प्रयत्न करत जाईन वेगवेगळे व्हिडिओ टाकण्याचा, नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा. असे माझे प्रयत्न रोज असतातच. पण प्रश्न पण असा पडतो की रोज एकच व्हिडिओ किंवा एकाच विषयावरती व्हिडिओ कसा टाकायचा. पण तरीसुद्धा मी त्यातल्या त्यातसुद्धा असं काहीतरी नवीन ट्राय करून व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करतच आहे. आता 2 दिवसाखाली तुम्ही 2-3 दिवस झाले बघत असताना माझे शॉर्ट व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओंवरती मी असं काही ना काही लिहित आहे आणि नवीन काहीतरी टाकण्याचा किंवा नवीन काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करत आहे मी. तर असेच अजून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा किंवा मी असेच अजून नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा नक्की प्रयत्न करीन. तुम्हीसुद्धा माझ्या चॅनलवर जर नवीन कोण असेल माझ्या चॅनलवरती तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओ माझे नक्की बघत जावा. चलो बाय.